हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही जी मी कुर्ती घातलेली आहे बघू शकता, तर अशा प्रकारचे सिंपल कुर्ती, कोणताही राऊंडेड असू द्या, कटवाले असू द्या, नायरा कटवाले असू द्या, कसलीही कुर्ती असू द्या, त्या सगळ्या कुर्तीसाठी तुम्ही मापं कशी घ्यायची, शोल्डर आणि मुंडा ही मापं गळारुंदीसुद्धा गळारुंदीनुसार आणि साईजनुसार कशी घ्यायची याचा चार्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा चार्ट माझा पर्सनल आहे. मी हा जो ड्रेस आहे तो सुद्धा त्या चार्टवरूनच कट केलेला आहे. बघू शकता याचं फिटिंग आणि फिनिशिंगसुद्धा आणि गळ्याची जी साईज गळापट्टी आहे ती सुद्धा अगदी प्रॉपर आहे. तर त्याच्यामुळं आणि हळूहळू मी सगळे चार्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण आता ह्या चॅनलवरती मी तुम्हाला माझे शिलाईचे व्हिडिओ टाकणार आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर चार्ट असेल तर पुढचे व्हिडिओ बघायला किंवा तुम्हाला पटकन कटिंग आणि स्टिचिंग सांगितल्यानंतर समजेल की नेमकं कोणतं माप कुठं आहे ते. त्याच्यामुळे मी म्हटलं की आधी तुम्हाला सगळे चार्ट देते आणि त्याच्यानंतरच मग शिलाईचे व्हिडिओ मी अपलोड करत जाईन. तर चला वेळ न घालवता अशा साध्या कुर्तीचा जो चार्ट आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, माझ्यासारखं तुम्ही लगेचच माझ्यासोबत चार्ट लिहायला सुरुवात करा, जेणेकरून ना मी जसं जसं सांगेल तसं तसा तुमचा चार्ट पूर्ण होईल किंवा सगळ्यात शेवटी तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवला तरीही चालेल. आता इथं साईजनुसार साईज, गळारुंदी, शोल्डर आणि मुंडा असे चार भाग करायचे आहेत, जेणेकरून सगळी मापं तुम्हाला व्यवस्थित समजतील. गळारुंदीही मी इथं देणार आहे आणि त्याचबरोबर इथं मी असं लिहायला विसरले की कुर्तीची मापं, तेवढं तुम्ही तिथं लिहून घ्या की कुर्तीसाठीची लागणारी मापं. तर सगळ्यात लहान साईज असते ती म्हणजे 28. 28पासून आपण सुरुवात करूया. 28 साईजसाठी गळारुंदी घ्यायची 2.25 इंच, त्याचबरोबर शोल्डर घ्यायचा 6 इंच आणि मुंडा घ्यायचा 5.5 म्हणजे 5.5 इंच. ही मापं वापरून जर कुर्ती शिवली तर अगदी परफेक्ट फिटिंगला अशी कुर्ती बसते. आता मी ही जी मापं सांगते ना ती लांब बाहीसाठी म्हणजे 10 इंचाची किंवा 11 इंचाची एल्बोपर्यंत जी बाही असते ना त्या बाहीची माप आहेत. आणि पुढे जर समजा लांब बाही असेल तर काय करायचं ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. त्यानंतर बघा 30 साईज, 30 साईजसाठी गळा रुंदी घ्यायची 2.5 इंच, शोल्डर घ्यायचा आहे 6 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच. इथे मुंडामध्ये काही एक बदल होणार नाही आहे, मुंडा तसाच राहील. त्यानंतर 32 साईज, 32 साईजसाठी गळा रुंदी घ्यायची 2.5 इंच आणि शोल्डर घ्यायचा आहे 6.5 इंच, त्याचबरोबर मुंडा घ्यायचा आहे 6.75 इंच. बघू शकता 5.75 म्हणजे 5.75 इंच इथं मी मुंडा घेतलेला आहे. त्यानंतर पुढची साईज आहे 34 साईज. 34 साईजसाठी मी इथं गळा रुंदी घेते 2.5 इंच, त्यानंतर शोल्डर घेते 6.5 इंच आणि मुंडा घेते 6.75 इंच. ह्या दोन्ही साईजमध्ये जवळजवळ सेमच राहतं, अगदी किंचितही बदल ह्या दोन्ही साईजमध्ये येत नाही. त्यानंतर बघा पुढची साईज घेऊयात. पुढची साईज आहे 36 इंच आणि 36 साईजसाठी गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच, त्याचबरोबर शोल्डर घ्यायचा आहे शोल्डर घ्यायचा आहे 6.5 इंच, 36 साईजसाठी शोल्डर तोच राहील. त्यानंतर मुंडा घ्यायचा आहे 6 इंच. ही झाली 36 साईजची मापं. त्यानंतर पुढची साईज घेऊयात. पुढची साईज आहे 38 साईज. 38 साईजसाठी गळा रुंदी घ्यायची 2.5 इंच, त्याचबरोबर शोल्डर घ्यायचा आहे 7 इंच आणि त्याचसोबत मुंडा घ्यायचा आहे 6.5 इंच. माझ्याकडून इथे 6 इंच झालं, वरचं 5 राहायचं राहिलं होतं तर डॉट देऊन मी ते विसरली, पण तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या 6.5 इंच. त्याच्यानंतर पुढची साईज आहे 40 इंच. 40 साईजच्या कुर्तीसाठी इथं गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच, त्याचबरोबर शोल्डर घ्यायचा आहे 7 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे 6.5 इंच म्हणजे 6.5 इंच. वरच्याला सुद्धा 38ला सुद्धा 6.5 इंचच मुंडा घ्यायचा आहे. तिथे मी डॉट काढून 5 लिहायचं विसरले, ते तेवढं लक्षात घ्या. त्यानंतर पुढची साईज आहे 42 साईज. 42 साईजसाठी गळा रुंदी आहे 2.5 इंच, त्याचबरोबर शोल्डर आहे 7.25 इंच म्हणजे 7 वरती आणि मुंडा आहे 6.75 इंच म्हणजे 6.75 इंच मुंडा येणार आहे 42 साईजसाठी. त्यानंतर पुढची साईज आहे 44 साईज. 44 साईजसाठी गळा रुंदी येणार आहे 2.5 इंच. फक्त 28मध्ये आपण गळा रुंदी 2.25 इंच घेतो किंवा 26साठी म्हणजे कमी साईज असेल तर, पण तिथून पुढच्या 30पासून पुढच्या सगळ्या साईजला आपल्याला 2.5 इंचच गळा रुंदी वापरायची आहे. त्यानंतर इथं शोल्डर मी घेतलेला आहे 7.5 इंच आणि मुंडा घेतलेला आहे 7 इंच. ठीक आहे, बघू शकता. आणि त्यानंतर पुढची साईज आहे 46 साईज. 46 साईजसाठी गळा रुंदी घ्यायची 2.5 इंच, शोल्डर घ्यायचा आहे 7.5 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे 7 इंच. त्यानंतर पुढची साईज आहे 48 साईज. 48 साईजसाठी सुद्धा गळ्याचा जो रुंदी आहे ती सेम राहील 2.5 इंच. त्यानंतर शोल्डर राहील 8 इंच आणि मुंडा राहील 7.5 इंच 48 साईजसाठी. आता 50 साईज म्हणजे सगळ्यात शेवटची साईज राहिली ती म्हणजे 50 इंच आणि याच्यामधली सगळे मापं सेम राहतील, फक्त जो मुंडा आहे तो चेंज होऊन 8 इंच होईल. तेवढं एक माप तुम्ही चेंज करून घ्या तुमच्या नोटमध्ये, म्हणजे तेच व्यवस्थित समजून जाईल. त्यानंतर आता मापं मी बाहीनुसार कशी वाढवायची कमी जास्त करायची ते तुम्हाला सांगते. आपण घडी घातल्यानंतर ह्या साईडला आपण जे माप टाकतो ते असते आपली गळ्याची रुंदी. बघा अशा आपण इथे गळ्याची रुंदी टाकतो आणि तिथून पुढे आपण टाकतो शोल्डर. जो काही शोल्डर येत असेल तो तिथून पुढे टाकायचा चार्टमध्ये बघून आणि गळ्याची उंची वगैरे ती तुम्हाला मापावरून घ्यावी लागेल. जिथून आपण शोल्डर घेतो तिथून खाली सरळ मुंडा घेतो. बघू शकता अशा प्रकारे आपण मुंडा घेतो. इकडे आपण गळ्याची उंची वाढवतो, पण ते आपण आता याच्यामध्ये बघणार नाही. इथे फक्त गळा रुंदी, शोल्डर आणि मुंडा ह्या तिन्हीचं कॅल्क्युलेशन आणि डायग्राम आपण बघणार आहे. आणि आपला असा बॉक्स तयार होतो आपण ज्यावेळेस कटिंग करतो टॉप त्यावेळेस. ठीक आहे. त्यानंतर बघा साईजनुसार तुम्हाला ना इथं अर्धा इंच कमी घ्यावं लागतं गळ्याच्या साईडनी. जर मोठी साईज असेल म्हणजे 36पासून किंवा 38 साईजपासून पुढच्या साईजला अशा प्रकारे अर्धा इंचावर खोलगट करून घ्यायचा असतो. ठीक आहे. त्यानंतर बघा आता बाहीनुसार बघा, बाही एल्बोपर्यंत म्हणजे 10 इंच असेल, कोपऱ्यापर्यंत असेल तर आपल्याला हीच मापं वापरायची आहेत. आता मी तुम्हाला दिले ती सगळी सेम वापरायची. पण ज्यावेळेस आपली बाही हातापर्यंत असते म्हणजे अगदी हाताच्या बोटांपर्यंत आपल्या मनगटापर्यंत असते, त्यावेळेस आपल्याला सगळ्या मापामध्ये अर्धा अर्धा इंच वाढवायचं असतं. मुंडासुद्धा अर्धा इंच वाढवायचा असतो, त्याचबरोबर शोल्डर अर्धा इंच वाढवायचा असतो. आणि हे चेंजेस फक्त तेव्हाच करायचे ज्यावेळेस तुमची जी बाही आहे ना ती पूर्णपणे लांब असेल, पूर्ण हातापर्यंत असेल, ते तेव्हाच फक्त अर्धा इंच वाढवायचं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचे चार्ट बघण्यासाठी चॅनलला लवकर सबस्क्राईब करा.